नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथामध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील एका अशा भयानक प्रवासाची गोष्ट सांगणार आहे जी आजही मला थरथर कापायला लावते. आजही रात्री कधीतरी झोपेतून दचकून जागं झाल्यावर तो भयान चेहरा आणि ते रिकामे डोळे माझ्या डोळ्यासमोर येतात आणि मला घाम फुटतो. तुम्ही म्हणाल, शिवानंद, तू तर किती वर्षापासून ट्रक चालवतोस, किती रस्ते पाहिले असतील, मग तुला कशाला भीती वाटेल? पण मित्रांनो, काही गोष्टी अशा असतात ज्या फक्त तुम्ही ऐकल्या असल्या तरी त्यावर विश्वास ठेवणं कठीण होतं आणि जर त्या तुम्ही स्वतः अनुभवल्या असतील तर तुमचं जगच बदलून जातं. मी गेल्या पंधरा वर्षापासून माल वाहतुकीच्या ट्रक्स चालवतोय. नाशिक, पुणे, मुंबई, बीड, औरंगाबाद, महाराष्ट्रभर फिरलोय मी. रात्रीचे कितीतरी प्रवास एकट्याने केले आहेत, पण नाशिक बीड मार्गावरील ती रात्र ती अजूनही माझ्या डोळ्यांसमोर उभी राहते. त्या रात्री जे काही माझ्यासोबत घडलं ते केवळ माझ्यापुरतं मर्यादित नसून ते अदृश्य जगाच्या अस्तित्वाची साक्ष देतं. मी स्वतः विज्ञान मानणारा माणूस, पण त्या रात्री त्या रात्री माझ्या सर्व वैज्ञानिक कल्पना हवेत विरून गेल्या होत्या. त्या क्षणापासून माझं जगाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून गेला. तुम्ही ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण यातला प्रत्येक क्षण तुम्हाला तुमच्या जागेवरून हलवणार नाही याची मी खात्री देतो. तुम्ही विचार कराल की खरंच असं काही घडलं असेल का? पण मी तुम्हाला सांगतो, हे सर्व माझ्या डोळ्यांसमोर घडलं होतं. तर चला सुरू करूया माझ्या आयुष्यातील ती सर्वात भयानक रात्र. पण त्या अगोदर कमेंटमध्ये तुमचं नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात हे लिहायला विसरू नका. माझं नाव शिवानंद आणि मी गेली अनेक वर्ष नाशिकमधील एका मालवाहतूक कंपनीत ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करतोय. तसं बघायला गेलं तर मी माझ्या कामात अगदी निष्णात होतो. गाडी चालवणं, लांबचे प्रवास करणं, वेळेत माल पोहोचवणं या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी अगदी नित्याच्याच झाल्या होत्या. माझ्यासोबत नेहमी माझा मदतनीस म्हणजे क्लीनर दत्ता असतो. दत्ता साधा भोळा होता, पण खूप मदतनीस होता. तो माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवायचा आणि मी मी पण त्याची काळजी घ्यायचो. आम्ही दोघांनी मिळून कितीतरी लांबचे प्रवास केले होते.
रस्त्यात गप्पा मारत, कधी गाणी ऐकत आम्ही आमचा प्रवास आनंदात पूर्ण करायचो. एकदा आम्हाला अंबड एम I D C येथील एका फॅक्टरीतून बीडला काहीतरी महत्त्वाचं मटेरियल पोचवायचं होतं. काम थोडं घाईचंच होतं आणि वेळेवर माल पोचवणं गरजेचं होतं. दुपारी माल लोड करण्याचं काम सुरू झालं. हमाल लोकांनी खूप मेहनतीने आणि वेगाने काम पूर्ण केलं. संध्याकाळपर्यंत म्हणजे साधारण पाच वाजेपर्यंत ट्रक पूर्णपणे भरून तयार झाला होता. आम्ही थोडा आराम केला, चहा नाश्ता केला आणि प्रवासाची तयारी केली. हवामान साधारणच होतं, पण मला माहीत होतं की पावसाळ्याचे दिवस आहेत आणि कधीही पाऊस येऊ शकतो. संध्याकाळी सहा वाजता आम्ही नाशिकहून प्रवासाला सुरुवात केली. दिवसाचा प्रकाश हळूहळू कमी होत होता आणि आकाशात ढगांनी गर्दी करायला सुरुवात केली होती. गाडी सुसाट वेगाने धावत होती. जसजसं आम्ही पुढे निघालो, पाथर्डी फाट्यावरून ट्रक क्रॉस केल्यावर हलका पाऊस सुरू झाला. सुरुवातीला तो पाऊस अगदी रिमझिम होता, पण त्यातून येणारा मातीचा सुगंध खूप आल्हाददायक होता. मी खिडकीतून येणाऱ्या थंड वाऱ्याचा आनंद घेत गाडी चालवत होतो. नाशिक, सिन्नर, राहुरी ही शहरे एक एक करून मागे पडत गेली. रस्ते हळूहळू शांत होत होते, पण जसजसं आम्ही मुख्य शहरापासून दूर जाऊ लागलो तसतसं हवामान बिघडायला लागलं. आकाशात गडद ढग जमा झाले आणि विजेचा कडकडाट सुरू झाला. पाथर्डी ओलांडल्यानंतर पावसाने रौद्ररूप धारण केलं. समोरचा रस्ता दिसेनासा झाला होता. पावसाचे मोठे थेंब काचेवर आदळत होते आणि वायपर्स पूर्ण वेगाने काम करत असूनही दृष्टी स्पष्ट होत नव्हती. रस्त्यावर पाणी साचायला लागलं होतं आणि समोरून येणाऱ्या गाड्यांचे हेडलाईट्स पण नीट दिसत नव्हते. मी गाडीचा वेग कमी केला आणि खूप सावधपणे गाडी चालवत होतो. दत्ता माझ्या शेजारीच बसला होता. तो पण थोडा अस्वस्थ दिसत होता. शिवा, पाऊस खूप वाढलाय, थोडं सावध बघा, तो म्हणाला. हो दत्ता, काळजी करू नकोस, मी आहे, मी त्याला धीर दिला. पण मनात कुठेतरी एक अनामिक भीती डोकावत होती. हा पाऊस चांगला नाही असं काहीतरी माझं मन मला सांगत होतं. माझ्या मनात आता एकच प्रश्न होता, हा पाऊस आणखी किती वेळ पडेल आणि पुढचा प्रवास कसा असेल? कारेगाव ओलांडल्यानंतर साधारण पंधरा मिनिटांनी मी गाडी खूप सावधपणे चालवत होतो. समोरचा रस्ता पावसाने धुरकट झाला होता आणि हेडलाईटचा प्रकाशही त्या पाण्यामुळे फारसा उपयोगी पडत नव्हता. अचानक एका तीव्र वळणावर मला रस्त्याच्या मधोमध एक अस्पष्ट आकृती दिसली. ती आकृती इतकी अस्पष्ट होती की सुरुवातीला मला वाटलं की तो पावसात उडणारा एखादा कचऱ्याचा ढिगारा असेल किंवा एखाद्या झाडाची फांदी असेल.
पण माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली. रात्रीची वेळ, त्यात या भयान पावसाने, अशा वेळी रस्त्याच्या मधोमध काही असण्याची शक्यता कमीच होती. पण तरीही मी गाडीचा वेग अजून कमी केला, कारण मला खात्री करून घ्यायची होती. जवळ गेल्यावर माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. तो कचऱ्याचा ढिगारा नव्हता की झाडांची फांदी नव्हती. ती एक स्त्री होती. एक पांढऱ्या साडीतली स्त्री तिथे उभी होती. पावसात पूर्ण भिजलेली, थरथरत होती. तिचे केस चेहऱ्यावर चिकटले होते आणि ती अक्षरशः पाण्याने डबडबलेली होती. मी तातडीने ब्रेक लावला. माझ्या एवढ्या वर्षाच्या ड्रायव्हिंगमध्ये मी कधी असा प्रसंग पाहिला नव्हता. रात्रीच्या वेळी अशा भयान पावसात निर्मनुष्य रस्त्यावर एकटी स्त्री. मनात हजारो प्रश्न आले. ती कुठून आली असेल? इथे काय करत असेल? तिला मदत हवी असेल का? ट्रक थांबताच मी गोंधळलो आणि दत्ताकडे पाहिलं. दत्ता पण ती स्त्री पाहून थिजला होता. दत्ता, बघ जरा, कोण आहे ती? मदत हवी असेल का तिला? मी विचारलं. दत्ता पण सुरुवातीला गोंधळला, पण माझा आवाज ऐकून तो भानावर आला. शिवा, या पावसात कोण असेल इथे? थोडं विचित्र वाटतंय, तो म्हणाला. अरे पण बघ तर खरं, बिचारी पावसात भिजतीये, थंडीने कुडकुडतीये, माणुसकी म्हणून तरी मदत केली पाहिजे, मी त्याला समजावलं. दत्ताने थोडं नकोसं तोंड केलं, पण माझा शब्द खाली न टाकता छत्री घेतली आणि खाली उतरला. मी आतूनच तिच्याकडे बघत होतो. ती स्त्री रस्त्याच्या अगदी मधोमध उभी होती. तिची पाठ आमच्या दिशेने होती. ती थंडीने इतकी कुडकुडत होती की तिचं शरीर अक्षरशः थरथरत होतं. दत्ता छत्री घेऊन तिच्या जवळ गेला, अगदी दोन तीन पावलांवर. माय माय, काय झालं? तुम्हाला कुठे जायचंय का? आम्ही मदत करू शकतो का? दत्ताने तिला विचारलं. तसं तिने काहीच उत्तर दिलं नाही. ती अजूनही तशीच उभी होती. तिची पाठ आमच्याकडे होती. दत्ताला थोडं विचित्र वाटलं. त्याने परत विचारलं, आहो ऐकताय का? आम्ही ट्रकवाले आहोत. तुम्हाला सोडायचंय का कुठे? आणि मग ते घडलं जे माझ्या आयुष्यात मी कधीही विसरू शकणार नाही. त्या स्त्रीने हळूच डोकं वर उचललं आणि आमच्याकडे वळवलं. तिचं तोंड पूर्णपणे समोर आल्यावर दत्ताच्या पायाखालची जमीनच सरकली. तिच्या डोळ्यांच्या जागी फक्त दोन रिकाम्या खोलगट खोबण्या होत्या. तिथे डोळेच नव्हते, फक्त काळोख. तिच्या चेहऱ्यावरचे ओठ पूर्णपणे निळे पडले होते आणि ती एक भयान थंडगार हास्य हसली. तिच्या चेहऱ्यावरच्या रेषा आणि चेहऱ्यावरचा रंग पाहून असं वाटत होतं की ती जिवंत नाहीये. दत्ताला प्रचंड धक्का बसला. त्याच्या चेहऱ्यावरचा रंग पूर्ण उडाला. तो किंचाळायचा प्रयत्न करत होता, पण त्याच्या घशातून आवाजच फुटत नव्हता. त्याच्या डोळ्यात प्रचंड भीती होती. त्याचे हातपाय गळाले आणि तो धडपडत मागे सरकू लागला.
छत्री त्याच्या हातातून कधी गळून पडली हे त्यालाही कळलं नाही. तो अक्षरशः धावत धडपडत ट्रककडे परतला. त्याचे पाय थरथरत होते आणि त्याला स्वतःला सांभाळणं कठीण होत होतं. कसाबसा तो ट्रकच्या दरवाजातून आत आला आणि दरवाजा बंद करून श्वास घेत म्हणाला, शिवा, शिवा, गाडी गाडी पळवा लवकर, पळा इथून, ती ती माणूस नाहीये. मी वैतागलो. अरे काय झालं दत्ता, काय बडबडतोयस? काय माणूस नाहीये? नीट सांग काय झालं ते. मी त्याला विचारलं, पण तो फक्त थरथरत होता आणि त्याच्या डोळ्यातून पाणी येत होतं. शिवा, डोळे, तिचे डोळे, डोळे नाहीत, तो अडखळत म्हणाला. मला काहीच कळेना. दत्ता इतका का घाबरलाय? मी त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवू शकलो नाही. मी समोर पाहिलं तर काय, समोर रस्त्यावरची ती स्त्री तिथे नव्हतीच. ती गायब झाली होती. जणू काही त्या पावसामध्ये ती विरघळून गेली होती. या प्रकरणाने मला देखील धक्काच बसला. तेवढ्यात मी मागे वळून पाहिलं आणि माझ्या शरीरातून एक थंडगार लहर सळसळत गेली. तीच स्त्री, ती आता माझ्या ट्रकच्या अगदी मागे उभी होती. ओली चिंब आणि अजूनही थरथरत तिचे ते रिकामे खोलगट डोळे मागच्या काचेतून मलाच घेरत होते. तिचे ओठ विचित्रपणे वाकडे झाले होते आणि ती हसत होती. ती फक्त उभी नव्हती, तर तिच्या चेहऱ्यावर एक भयानक क्रूरता होती जी मी कधीही पाहिली नव्हती. तिच्या डोळ्यांच्या जागी फक्त काळोख होता, पण त्यातूनही ती मलाच बघते असं स्पष्ट जाणवत होतं. ती माझ्या अगदी जवळ होती. माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी गोठून गेली. माझ्या मनात फक्त एकच विचार आला, पळ इथून, जमेल तितकं दूर पळ. मी क्षणभरही विचार केला नाही. माझ्या हाताने आपोआप एक्सेलेटर दाबला गेला आणि ट्रक सुसाट वेगाने पुढे धावला. मी आरशात पाहण्याची हिंमतच केली नाही. माझ्या डोक्यात फक्त तेच ते डोळे आणि ते क्रूर हसू फिरत होतं. मी माझ्या आयुष्यात इतका कधीच घाबरलो नव्हतो. आम्ही आता त्या जागेवरून पुढे जाणार होतो, पण ती खरंच आमच्या पाठीमागे येणार नाही याची काय शाश्वती होती? मी एक्सलेटरवर दाबून ट्रक सुसाट वेगाने पुढे नेला. माझं लक्ष फक्त समोरच्या रस्त्यावर होतं. पाऊस अजूनही कोसळतच होता आणि मी वायपर्सचा वेग वाढवला होता, पण मला काहीही स्पष्ट दिसत नव्हतं. मी आरशात पाहण्याची हिंमतच केली नाही. मला वाटलं एकदाची ती जागा सोडली की सगळं ठीक होईल, पण मला कुठे माहीत होतं की तो प्रवास तर आत्ताच सुरू होणार होता. दत्ता माझ्या शेजारी थरथरत बसला होता. त्याचा चेहरा पांढरा फटक पडला होता. तो फक्त माझ्याकडे बघत होता आणि काहीतरी पुटपुटत होता.
कदाचित तो देवाचं नाव घेत असावा. त्याला विचलित करण्यासाठी मी स्वतःलाही थोडा धीर देण्यासाठी मी गाडीचा रेडिओ लावला. पण मला वाटलं गाणी ऐकली की भीती कमी होईल. पण रेडिओ सुरू करताच माझ्या अपेक्षेप्रमाणे गाणं लागलं नाही. फक्त कर्कश असा खरखर आवाज आला. तो ऐकूनच अंगावर काटा आला आणि त्या कर्कश आवाजातून एक भयान अस्पष्ट कुजबूज माझ्या कानावर पडली. ती कुजबूज इतकी भीतीदायक होती की ती तात्काळ रेडिओ बंद केला. जणू काही ती अदृश्य दुष्ट शक्ती आमच्याशीच बोलण्याचा प्रयत्न करत होती. दत्ताने माझ्याकडे घाबरून पाहिलं. आम्ही एकमेकांकडे पाहिलं आणि दोघांनाही समजलं की हे काहीतरी वेगळंच आहे. पुढील पंधरा मिनिटं ते तर माझ्या आयुष्यातील सर्वात भयान पंधरा मिनिटं होती. रस्ता अचानक खराब होऊ लागला. मी ज्या रस्त्यावर नेहमी जातो तोच रस्ता अचानक पूर्णपणे बदलून गेला होता. ठिकठिकाणी मोठमोठे खडक विखुरले होते. जणू काही एखाद्या अदृश्य शक्तीने ते आमच्या रस्त्यात आणून टाकले होते आम्हाला थांबवण्यासाठी. ट्रक खड्ड्यातून आदळत आदळत जात होता. इंजिनमधून विचित्र आवाज येत होता. मला वाटलं आता ट्रक बंद पडेल, इंजिन सीज होईल आणि आम्ही इथेच अडकू. त्या विचारानेच माझ्या काळजात धस्स झालं. आणि मग ते घडलं. समोरच्या रस्त्यावर अचानक एक काळ्या रंगाची अस्पष्ट आकृती क्षणभर दिसली आणि लगेच गायबही झाली. ती नेमकी काय होती हे कळायच्या आधीच ती अदृश्य झाली, पण ती आमच्या डोळ्यांना स्पष्ट दिसली होती. दत्ताने घाबरून माझ्याकडे पाहिलं. शिवा, ती ती काय होती? त्याने थरथरत्या आवाजात विचारलं. मलाही काहीच कळेना. माहीत नाही दत्ता, फक्त आपण या संकटातून बाहेर पडू अशी एकच इच्छा आहे, मी त्याला म्हटलं. माझ्या मनात भीतीचे काहूर माजले होते, पण मी स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करत होतो, कारण गाडी थांबली असती तर आम्ही दोघेही इथेच अडकलो असतो. ट्रकचं इंजिन अक्षरशः ओरडत होतं, जणू काही ते आता बंदच पडणार होतं. मला वाटलं आता गाडी थांबेल आणि ती ती स्त्री परत येईल. दत्ता पूर्णपणे घाबरून गेला होता. तो माझ्याकडे पाहून अक्षरशः रडकुंडीला आला होता. शिवा, काय होतं हे आपल्यासोबत? आपण कुठेतरी थांबूया का? त्याने विचारलं. नाही दत्ता, आता थांबलो तर. मी पूर्ण वाक्य बोलू शकलो नाही. मला माहीत होतं थांबलो असतो तर काय झालं असतं. ती स्त्री नक्कीच आमच्या जवळ आली असती. मी थरथरत्या हाताने स्टीअरिंग पकडलं होतं आणि गाडी पूर्ण वेगाने चालवत होतो. अचानक रस्त्यावर एक काळी मांजर आडवी आली. ती इतकी अचानक आली की मला तिला वाचवण्यासाठी स्टीअरिंग थोडं फिरवावं लागलं. त्या पावसात आणि अशा वेगात स्टीअरिंगवरील नियंत्रण थोडं सुटलं होतं. ट्रक रस्त्यावरून खाली घसरणार होता, पण मी कसाबसा त्याला नियंत्रणात आणलं आणि परत रस्त्यावर आणलं. माझ्या अक्षरशः अंगावर शहारे आले. मनात आलं, हे सगळं काहीतरी घडवून आणल्यासारखं होतं. जणू काही ती अदृश्य शक्ती आम्हाला प्रत्येक क्षणी थांबवण्याचा प्रयत्नच करत होती.
प्रत्येक वळणावर, प्रत्येक झाडामागे मला ती पांढऱ्या साडीतली स्त्री दिसायची. तिचा तो रिकाम्या डोळ्यांचा चेहरा माझ्या डोळ्यासमोरून हटतच नव्हता. मला वाटायचं की ती तिथेच उभी आहे आणि माझ्याकडेच बघते. पण जसा मी तिच्या जवळ जायचो तशी ती गायब व्हायची. ती माझ्या मनाचा खेळ करत होती की खरंच तिथे होती हे मला अजूनही कळलं नाही. पण ती अदृश्य शक्ती आमच्या मागावर होती याची मला खात्री पटली होती. मी फक्त देवाचं नाव घेत होतो आणि लवकरात लवकर कुठेतरी सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्याची प्रार्थना करत होतो. हा प्रवास संपायलाच तयार नव्हता. प्रत्येक मिनिट एका तासासारखे वाटत होते. मला वाटलं की आम्ही त्या भयान रस्त्यावर कायमचे अडकले आहोत. दत्ताने माझे कपडे घट्ट पकडले होते आणि तो डोळे मिटून बसला होता. या भयानक प्रवासातून आम्ही कधी बाहेर पडणार होतो आणि ती अदृश्य शक्ती खरंच आमचा पाठलाग करत होती की तो फक्त आमच्या मनाचा खेळ होता. अखेर त्या भयान प्रवासाचा शेवट झाला असं मला वाटलं. दूरवर मला एक छोटंसं ढाब्याचं हॉटेल दिसलं. त्या काळोख्या भयान रस्त्यावर ते हॉटेल म्हणजे देवासारखं वाटलं. प्रकाशाची ती टिरीप पाहताच माझ्या जीवात जीव आला. मी काहीही विचार न करता, कसलाही विलंब न लावता लगेच ट्रक ढाब्याच्या पार्किंगमध्ये ओढला. ट्रक थांबताच मी आणि दत्ता दोघेही धापा टाकत थरथरत्या पायाने खाली उतरलो. आतमध्ये ढाबा तसा लहानच होता, पण रात्रीच्या वेळी प्रवाशांसाठी ते एक वरदानच होतं. तिथे एक म्हातारा मालक बसलेला होता. त्याचा चेहरा शांत आणि अनुभवी दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावरची सुरकुत्या त्याच्या आयुष्यातील अनेक अनुभवांची साक्ष देत होता. तो आम्हाला पाहून हसला आणि म्हणाला, या या पोरानं, काय हवंय तुम्हाला? खूप पाऊस पडतोय वाटतं बाहेर. त्याचा आवाज खूप दिलासा देणारा होता. मी आणि दत्ता एका बेंचवर बसलो. आमचं शरीर अजूनही थरथरत होतं. मी त्याला एक ग्लास पाणी मागितलं आणि ते पिऊन थोडं स्थिर झालं. मग मी त्या धाब्याच्या मालकाला माझ्यासोबत घडलेली संपूर्ण भयानक कहाणी सांगायला सुरुवात केली. मी त्याला कारेगावपासून ते त्या स्त्रीच्या दिसण्यापर्यंत, तिचे ते रिकामे डोळे, दत्ताची भीती, माझा पळण्याचा प्रयत्न, रेडिओवरील कुजबूज, रस्त्यातील खडकाळ अडथळे, इंजिनचे आवाज आणि प्रत्येक वळणावर ती स्त्री पुन्हा दिसण्याचा भास, सर्व काही तपशीलवार सांगितलं. माझ्या डोळ्यात अजूनही ती भीती स्पष्ट दिसत होती. दत्ता माझ्या शेजारी बसून अधूनमधून मानेने होकार देत होता.
कारण तो अजूनही इतका घाबरलेला होता की त्याला बोलताही येत नव्हतं. त्या म्हाताऱ्या मालकाने माझी कथा पूर्णपणे ऐकून घेतली. त्याच्या चेहऱ्यावर कोणताही धक्का किंवा आश्चर्य नव्हते. जणू काही ही गोष्ट त्याने यापूर्वी अनेकदा ऐकली असावी. त्याने फक्त शांतपणे माझं बोलणं संपण्याची वाट पाहिली. मी माझी कथा संपवल्यावर त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि त्याच्या चेहऱ्यावर एक खंबीर भाव आला. पोरानो, तो म्हणाला, तुम्ही ज्या रस्त्याने आला तो रस्ता चांगला नाही. खरं सांगायचं तर त्या रस्त्याला शापित रस्ता म्हणतात. त्याचे शब्द ऐकून माझ्या अंगावर पुन्हा काटा आला. शापित रस्ता? मी अडखळत विचारलं. होय, तो म्हणाला, आजपासून अनेक वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. याच रस्त्यावर याच पावसाळ्यात एका बाईचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. ती आपल्या नवऱ्याची वाट पाहत होती आणि तिचा नवरा परगावी कामाला गेला होता. तो याच रस्त्याने परत येणार होता. रात्रभर ती बिचारी पावसात त्याची वाट पाहत उभी होती, पण तिचा नवरा कधीच परत आला नाही. कशात तरी अडकला असावा किंवा काहीतरी विपरीत घडलं असावं. ती बिचारी मुसळधार पावसात वाट पाहत उभी राहिली आणि थंडीने पावसात कुडकुडत तिचा तिथेच अंत झाला. तिचा मृतदेह सकाळी लोकांना त्याच रस्त्यावर सापडला होता. तिच्या आत्म्याला आजही शांती मिळाली नाहीये. तो पुढे म्हणाला, तिचा आत्मा आजही त्या परिसरात फिरतो. विशेषतः अशा वादळी मुसळधार रात्रींमध्ये तिला अजूनही वाटतं की तिचा नवरा याच रस्त्याने परत येईल. ती आजही तिथे त्याच अपेक्षेने उभी राहते आणि वाटसरूंना दिसते. ज्यांना ती दिसते त्यांना ती त्रास देते असं म्हणतात. काही जण म्हणतात की ती मदतीसाठी हाक मारते, तर काही म्हणतात की ती त्या रस्त्यावरून जाणाऱ्यांना आपल्यासोबत घेऊन जाते. त्यांचं बोलणं ऐकून माझ्या अंगावर अक्षरशः शहारे आले. माझ्या मनात आलेले सर्व प्रश्न आता स्पष्ट झाले होते. ती स्त्री, तिचे ते रिकामे डोळे, रेडिओवरील कुजबूज, रस्त्यावरील अडथळे, हे सर्व त्या शापित आत्म्याच्या करामती होत्या. ढाब्याच्या मालकाच्या बोलण्यावर माझा पूर्ण विश्वास बसला. आम्ही दोघेही एका अदृश्य भयान शक्तीच्या तावडीतून सुटलो होतो. मला अजूनही तिच्या डोळ्यांची आठवण झाली की घाम फुटत होता. कित्येक ट्रकवाले आणि गाडीवाले इथे येऊन असे अनुभव सांगतात. तो म्हातारा मालक म्हणाला, पण कोणीही तिथून सुखरूप बाहेर पडत नाही. तुम्ही दोघे नशीबवान आहात की इथपर्यंत पोचलात. आम्ही सुखरूप पोचलो असलो तरी त्या रात्रीचा अनुभव आमच्या डोक्यात खोलवर रुजला होता. तो कधी निघणार होता का?
मी अजूनही त्या धक्क्यातून पूर्णपणे बाहेर आलो नव्हतो. माझ्या अंगावरचा काटा अजूनही सरळ झाला नव्हता. त्या ढाब्याच्या म्हाताऱ्या मालकाचं बोलणं ऐकून माझ्या मनातलं भयान सत्य अजूनच गडद झालं होतं. मी स्वतःसाठी आणि दत्तासाठी कडक गरम चहा मागवला. त्या गरम चहाने थोडी उष्णता शरीरात आली, पण मनातील भीती तसूवरही कमी झाली नव्हती. मी दत्ताकडे पाहिलं. तो पण माझ्यासारखाच पांढरा फटक पडला होता. त्याच्या डोळ्यात अजूनही ती भीती स्पष्ट दिसत होती. आम्ही दोघेही एकमेकांकडे पाहून फक्त निश्वास टाकला. आम्हाला माहीत होतं की त्या रात्री आम्हाला झोप लागणार नाही. सकाळ होईपर्यंत ढाब्यावरच थांबून रात्र काढायचं आम्ही ठरवलं. त्या रात्री माझ्या डोळ्यासमोरून त्या स्त्रीचा चेहरा, तिचे ते रिकामे डोळे आणि तिचं ते क्रूर हास्य क्षणभरही हटलं नाही. मला वाटतं की ती अजूनही बाहेर ढाब्याच्या दाराशी उभी असेल आणि आमच्यावर नजर ठेवून असेल. त्या क्षणी मला जाणीव झाली की तो रस्ता माझ्यासाठी केवळ एक मार्ग नव्हता, तर ते एक असं ठिकाण बनलं होतं जिथे वास्तव आणि भयान यांचा संगम झाला होता. माझ्या आयुष्यात मी अनेक गोष्टी पाहिल्या होत्या, पण असा अनुभव मी कधीच घेतला नव्हता. मी नेहमी वैज्ञानिक गोष्टींवर विश्वास ठेवणारा माणूस, पण त्या रात्री माझ्या सर्व कल्पना आणि तर्क हवेत विरून गेले होते. काही गोष्टी अशा असतात ज्या तुमच्या बुद्धीच्या पलीकडच्या असतात आणि त्या फक्त अनुभवानेच कळतात याची मला खात्री पटली. तो अनुभव माझ्या आयुष्यात कायमचा कोरला गेला. आजही जेव्हा मी त्या रस्त्यावरून जातो तेव्हा माझ्या मनात एक अनामिक भीती दाटून येते. दिवसासुद्धा त्या रस्त्यावरून जाताना मला ती भयान रात्र आठवते. मी अजूनही कधी रात्री त्या रस्त्यावरून प्रवास करत नाही. त्या स्त्रीचा आत्मा आजही तिथे फिरतो का हे मला माहीत नाही, पण त्या रात्रीच्या अनुभवाने मला अदृश्य जगाच्या अस्तित्वाची खात्री पटवून दिली. ती रात्र माझ्यासाठी एक भयान स्वप्न नव्हती, तर ती एक अशी सत्यकथा होती जी मी आजही कधी विसरू शकत नाही. तर मित्रांनो, ही होती माझ्या आयुष्यातील ती हादरवणारी रात्र, जी आजही मला स्पष्ट आठवते. एका सामान्य ट्रक ड्रायव्हरच्या आयुष्यात आलेला हा असा प्रसंग जो माझ्यासोबतच तुम्हालाही त्या अदृश्य जगाच्या दारात घेऊन जातो. कधीकधी काही गोष्टी आपल्या कल्पनाशक्तीच्या पलीकडच्या असतात, ज्यांच्यावर विश्वास ठेवणं कठीण असतं, पण त्या खऱ्या असतात. तुमच्यापैकी किती जणांनी असे अनुभव घेतले आहेत किंवा अशाच काही भयानक कथा तुम्हाला माहीत आहेत का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी थरारक कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता आपण त्या मित्रांकडे जाऊया ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. तर प्रथम त्यांची नावे घेऊयात. पहिले म्हणजे सतीश मनोहर नांगरे, औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. प्रताप गुंजा, आजरा, जिल्हा कोल्हापूर. अक्षय व निकिता ताकतोडे, रिसोड, जिल्हा वाशिम. समाधान गवई, जाधववाडी, जिल्हा पुणे. पंडित गायकवाड, आंबे, जिल्हा नाशिक. पप्पू धोड भिसे, सौंदणे, जिल्हा सोलापूर. पूनम शिंदे, नवी मुंबई. तेजस्वी देसाई, लोणावळा. विशाल बारवे, तळेगाव दाभाडे. प्रज्वल धाईंजे, माळशिरस, जिल्हा सोलापूर. अनिता पाटील, संभाजीनगर. योगेश पानगे, अहिल्यानगर. प्रदीप जाधव, आरे कॉलनी, गिरगाव, मुंबई. अरुण सोनवणे, नाशिक. दीपाली लोहार, क्षेत्र माऊली, जिल्हा सातारा. श्रुती सुतार, मुंबई. संगीता ढोले, शिरपूर, जिल्हा धुळे. दीपक तळवी, वडगाव कोल्हाती, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. अशोक खंडागळे, लातूर. गणेश हंडे, tailor and garment, Shirad Shahapur, Aundha Nagnath. Anuja Raut, Alibag, जिल्हा रायगड. आरुष धुळे. गोविंद पडवी, धडगाव, तालुका मुंदलवाड. प्रदीप महाडसे, मुरबाड, जिल्हा ठाणे. संजय उमाळकर, मालाड, मुंबई. हनुमंत फडतरे, कोरेगाव, जिल्हा सातारा. रणधीर सोनवणे, धुळे. बंटी पाटील, जळगाव. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे लवेश पाटे, डी टी स्टोरी टेलर आणि शेवटी हर्षदा देवरुखकर. लवकरच भेटूया पुढच्या भयान कथेत. तोपर्यंत काळजी घ्या आणि रात्री एकट्याने प्रवास करताना सावध राहा. कोण जाणे कोणता अनुभव तुमच्या वाट्याला येईल.